चला चला चला. ये. आता आम्ही चाललो मंदिरामध्ये. आता चाय वगैरे पिऊन घेतो. हाय दीदी, झोपेतून आता उठाले ती. साईश कुठे गेला? साईश येते, दीदी इथे आहे. आम्ही आता चाय पिऊन जातो मंदिरामध्ये, मग नंतर तुमच्याशी बोलू. Bye bye. हा मंदिर आहे घृष्णेश्वर. तर ज्योतिर्लिंग मध्ये हा पण मोडतो, खूप छान आहे. आणि आम्ही अजून लाईनीला आहे. तर आता आमचं तीन ज्योतिर्लिंगांचं दर्शन कंप्लीट झालेलं आहे. हे लास्ट होतं घृणेश्वर घृष्णेश्वर
जाके इलाज कराओ.
घृष्णेश्वरचं दर्शन झालं. आता हे आमच्या ओके ओके. तर आमचं दर्शन पूर्ण झालं. आता आम्ही निघू घरच्या मार्गाला. हे मंदिर आहे पूर्ण, वरून बघू शकतो तुम्ही, हे मंदिर आहे. चला बाय बाय. वेगवेगळा माणूस पाहिजे. काल मी पाहिजे होतो, आज माझ्या बघा बघा ना. असं आहे का? काय झाला काय झाला माझ्या बाबूला? कोण?
हे बघा, हे मंदिर आहे आणि आता आम्ही मार्केटमध्ये आहोत त्यांच्या घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मध्ये. हा साई, साईश
मी आता रिमोट वाली कार घेणार.
घेणार आहे मला पण
तुला नाही,
नाही.
कापूर खायचे.
वॉटर
व आम्हाला बबली ताई, तुम्ही काय घेणार वॉटर?
व्हेज आम्ही चाललो आमच्या गावा निरोप. तर आता आम्ही नाश्ता करायला बसलोय. सगळे हे एकच एकाच प्लेटमध्ये खातात. आता मसाला डोसा, दोन मसाले डोसे आल्यात आणि इकडे मस्त लागतं. साईज कशा आहे, टेस्ट कशी आहे? छान आहे. ते इकडे आमचे छोटे मुलं खेळतात आणि हे आमचं रूम, रूमची एंट्री
आम्ही वांटाम कपड्यामध्ये. खूप छान विल्ला आहे.
विला खूप छान आहे. आमचा मेन असतो बाथरूम, बाथरूम छान आहे. ते आता आम्ही निघू.
बबली, तुम्ही तुमच्या उभी
किती छान पिंडी बनवली इथे,
बोला.
म्हणजे समोरच आहे इथे. खूप छान आहे. विश्व विश्वकर्मा मंदिर आहे त्याच्या समोरच. सगळी इकडे मागे बसल्यात. झोपण्यात आले होय बबली. आता थांबलोय आम्ही, शनी शिंगणापूरला पोहोचलोय. इथे समोरच शनी शिंगणापूर आहे. हे झोक्यात बसले तिथे. साईश आता मोठा रस पितो, नंतर जाऊ दर्शन करायला. आता आम्ही पोहोचलोय शनी शिंगणापूर. इथून एंट्री आहे आणि आता चाललोय, दर्शन घेतो आणि मग घरी निघू. इकडे मागे आहे सर्व.
साईश, आता पोहोचलोय आम्ही. मला लाईनीने झालं दर्शनाला शनी शिंगणापूर. मस्त आता न्यू केले सर्व. हे मंदिराची एंट्री मस्त केले सर्व. हे साईश इकडे फिरतोय. साईश, कसं आहे मंदिर? मस्त आहे. चल इकडे.
होते ना.
आमचं आता शनिदेवाचं दर्शन झालंय. शनिदेव इथे. आता आम्ही निघू. हा साईश, दर्शन केला? इकडे बघ, दर्शन वगैरे झाला. आता आम्ही जाऊ घरच्या मार्गाला, कारण की इकडून झाला शनिदेव लास्ट दर्शन. आमचं सर्वांचं दर्शन करून झालंय शनी शिंगणापूरचा. आता आम्ही चालू प्रसाद खायला, म्हणजे महाप्रसाद आहे इथे शनी शिंगणापूरचा. मग निघू आम्ही. चला तर आता आमचं जेवण करून झालंय. आता आम्ही निघतोय. आता बसलोय, दुसरी येतात तिकडे बाहेर आहेत. चला नबले काय साई साई कर.
मला तुकडा पण.
बस, आम्ही मक्की खातो. दाखव साईश,
आम्ही मक्के खातो.
आम्ही पैसे देतोय.
आम्ही कार्टून बघतोय. आम्ही कार्टून बघतोय. कार्टून.
Good morning. तर आता आम्ही कालच पोचलोय घरी. आता सकाळ झाली, आता आम्ही निघणार आहोत घरी. इथे राहायला आहे आम्ही आता. नाही, हे इकडे आता केवला करून चाललेत. आता केवला केवला करतात आणि तो घेऊन जाणार आहोत घरी. काय झाला? पकड पकड.
नाही नाही बाबा, कॅमेऱ्यामध्ये
हा दाखव आता इकडे पकडले, काय पकडले दाखव काय.
दाखव ह्याच्यामध्ये. नाही दाखवली.
माझी मी दुसरी गाडी.
सावली सावली.
माझी मी दुसरी.
तो काय होतं ना ती.
चला तर आता आम्ही निघालो. ही आमची गाडी किती क्लीन आहे आता बघा. हिने आम्हाला सुखरूप पोचवलं घरी. साईश
मला शंभर पाहिजे.
चिंबोरी पाहिजे. चला आमचा आता प्रवास आणि ज्योतिर्लिंगचं दर्शन कंप्लीट झालेले आहेत. आता आम्ही चाललो आमच्या घरी. ए
नाही, त्यांनी ती नुसतं पकडली.
अरे इकडे बघा सगळी. Bye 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 bye. चला बाय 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 बाय. आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बोल
कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye.